हाय गाईज, तर आज आमच्या आई आले आम्हाला बघायला, कारण की आम्ही थोडीशी आजारी आहेत 2 दिवस म्हणून. नडगू कोण आले?
आई आली.
आई काय घेऊन आली दाखव आई.
आई हे बघा, घारे आणले, तिलगुल घेऊन आले हो. घारे आणले, हे डुगूसाठी काजू बर्फी आणले. तो काजू बर्फी खाते ना, तो काय खात नाही, दुसऱ्यांना चिकन खाते. ते बघा, या घारे आमच्याकडच्या हा, लग्नाला करताना या
लग्नाला करताना ते वड घारे आहेत.
घाऱ्या.
आणि काय काय घेऊन आले अजून दाखवते तुम्हाला.
आणि वालाच्या शेंगा या बघा, या वालाच्या शेंगा आमच्या गावठी, गावच्या.
या गावठी वालाच्या शेंगा आहेत हा.
हा, गावच्या हा. खायला पक्का चविष्ट.
त्याचं दोन वाटा केलं आणि खाली बाबासांना एक न्यायचं आहे.
तिकडे एक सासरेला इजे तिलगुल, या गावठी काकरे आणले मुलांना खायला आणि पपई आणले, हे लिंबू आणले त्यांना.
आई भाजी पण घेऊन येते आली का काय ना काय काय ना काय.
गावठी भाजी, आपली गावाकडची गावठी भाजी आमची सर्व. हा करी पत्ता गावठी आमचा.
थांब, तू घालू नको ना, व्हिडिओ चालू आहे.
हे बघा, ते बघा मच्छी.
या बालोशा आणल्या गाईज, मला जाम आवडतात. आणि तुमच्याकडे काय बोलता यांना कमेंट करून सांगा. आमच्याकडे बालोशा आणि
बालुशा बोलतात, या माझ्या मुलीला खूप आवडतात.
जिलबे आणि बालोशा बोलतात. फ्राय केली का जाम भारी लागतात.
आणि हा कटला, कटला तोडला होता मोठा 5 किलोचा, त्याचा हा अंडा आहे.
हा, ही गाबोली आणली आईने मच्छीची. आणि अजून काय काय आणलं दाखवते थांब.
मुलांना चिकन आवडते ना, माझ्या मुलीच्या मुलांना चिकन आवडते.
चिकन आणलं आणि अर्धा शिजत पण आणि खावायला पण आणलं आईने.
नंबर.